नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे 2 जुलै 2024, वार मंगळवार. तर आज आलेले आहे योगिनी एकादशी. तर प्रत्येक एकादशीला आपण अनेक सेवा आणि अनेक उपाय हे करत असतो. तर एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि या दिवशी आपण ज्या काही सेवा करतो, जे काही उपाय करत असतो, तर त्याचे फळही आपल्याला नक्कीच मिळत असतात. हा दिवस भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी असतो आणि त्यासाठीच आपल्याला या दिवशी ज्या काही सेवा करता येतील, जे काही उपाय करता येतील, तर ते अवश्य करावे. म्हणजेच भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला आशीर्वादही देतील. वर्षाला एकूण 21 एकादशी असतात आणि त्यातलीच ही एक योगिनी एकादशी. तर प्रत्येक एकादशीचं वेगवेगळं महत्त्व आहे. तर योगिनी एकादशी ही आपल्या सर्व प्रकारच्या त्वचारोगापासून आपले जीवन यशस्वी करण्यासाठी मदत करत असते. तर या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. संध्याकाळी दिवे लागणीला आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट करण्यासाठी, आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला दिवे लागणीला करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीला करायचा आहे किंवा तुम्हाला दिवे लागणीच्या वेळेला जमला नाही तर तुम्ही रात्री 11 वाजेपर्यंत केव्हाही हा उपाय करू शकता. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला अनुभव बघायला मिळेल. तर या दिवशी आपण भगवान विष्णूंच्या सेवा करत असतो, त्यासोबतच पिंपळ वृक्षाचीही आपण सेवा आणि पूजा करत असतो. त्यासोबतच या दिवशी व्रतही केले जाते. हिंदू धर्मामध्ये एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्यानुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी ही योगिनी एकादशी या नावाने ओळखली जाते. हे व्रत अगदी श्रद्धेने आणि मनोभावे केल्याने भगवान विष्णूंची आपल्यावर कृपा राहते. एकादशीचे व्रत केल्याने आपल्या सर्व पापांमधून आपली मुक्तता होते आणि मोक्षप्राप्तीसाठी आणि जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि वैभव प्राप्तीसाठी एकादशी व्रत हे खूप महत्त्वाचे मानले जाते आणि त्यासोबतच भगवान विष्णूंचा आशीर्वादही मिळवण्यासाठी हे व्रत केले जाते. तर प्रत्येकालाच हे व्रत करणे शक्य नाही, तर त्यामुळे असे काही साधे आणि सोपे उपाय आपण करून या व्रताचे फळ मिळवू शकता. तर आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट करण्यासाठी, आपली दरिद्री जाण्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे अखंड थोडेसे तांदूळ आणि हे तांदूळ आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला भीमसेनी कापराच्या 3-4 वड्या घ्यायच्या आहे. तर या तुपामध्ये आपल्याला बुडवून त्या तांदळावर आपल्याला ठेवायचे आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 अख्खे लवंग टाकायचे आहे आणि त्यासोबतच 2 अख्ख्या वेलचीही टाकायची आहे आणि या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये याचा धूर आपल्याला पसरवायचा आहे. आणि हा उपाय करत असताना आपल्या घराच्या खिडक्या आणि दारं हे आपल्याला उघडे ठेवायचे आहे, म्हणजे जी काही नकारात्मकता असेल, जी काही वाईट शक्ती असेल तर ती बाहेर जाण्यास मदत होते.
आणि याची राख थंड झाल्यानंतर ही तुम्ही निर्माल्यात टाकू शकता किंवा एखाद्या झाडाच्या बुडाशीही तुम्ही टाकू शकता. त्यासोबतच अजून एक आपल्याला उपाय करायचा आहे. तर आपली मानसिक अस्वस्थता किंवा कोणत्याही कामामध्ये आपल्याला रस लागत नाही, तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला घ्यायची आहे एक मातीची पंती आणि आपल्याला स्वयंपाकघरात आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर 2-3 भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि त्या आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला टाकायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि हे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. तर हा उपाय आपल्याला झोपण्यापूर्वी करायचा आहे. तर प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारीही तुम्ही हा उपाय करू शकता आणि हा उपाय करून बघा प्रत्येक शनिवारी आणि मंगळवारी आणि अनुभव घेऊन बघा. त्यासोबतच पती पत्नीमध्ये खूप सतत भांडणे होत असतील, एकमेकांचं पटत नसेल तर आज रात्री आपल्याला 2 भीमसेनी कापराच्या वड्या या आपल्या पती पत्नी दोघांच्याही उशाखाली ठेवायच्या आहे आणि यासोबतच एक एक लवंगही आपल्याला उशाखाली ठेवायचे आहे. आणि सकाळी उठल्यानंतर आपल्या किचनच्या बाहेर एक पंतीमध्ये या वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत. तर अवश्य आज योगिनी एकादशीच्या निमित्ताने आज संध्याकाळी तुम्ही हे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.